नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे ह्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याबाबतचा प्रश्न माहिती अधिकार कार्यकर्त्या Anjali damania यांनी उपस्थित केला आहे. सुषमा अंधारे या अजित पवार यांच्या निवासस्थानी जाऊन भेटल्या होत्या. याबाबतची खात्रीलायक माहिती फेब्रुवारी महिन्यातच आपल्याकडे आली असल्याचं दमानिया यांनी सांगितलं आहे. तसंच हे खरं की खोटं हे अंधारेंनी सांगावं असं आवाहन देखील Anjali damania यांनी दिलं आहे. सध्या सुषमा अंधारे आणि Anjali damania यांच्यामध्ये सोशल मीडियावर रंगल्याचे पाहायला मिळत आहे. सर्वप्रथम सुषमा अंधारे यांनी एक्सवर Anjali damania यांचं नाव असलेल्या ब्रॉडकास्ट ग्रुपचा स्क्रीनशॉट शेअर केला होता. या ग्रुपच्या मेसेजमध्ये सुषमा अंधारे या अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार का असा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. हा स्क्रीनशॉट समाज माध्यमातून वर आल्यानंतर सुषमा अंधारे यांनी दमानिया यांच्यावर टीका केली आहे. अंधारे म्हणाल्या, अहो दमानिया, जरा दमानं घ्या की, किती तो प्रसिद्धी झोतात राहण्याचा सोस, कधीतरी पूर्ण महत्त्वाचं म्हणजे अधिकृत माहिती घेत चला, असा टोला दमानिया यांना लावला. ब्रॉडकास्टिंगवर टाकलेल्या मेसेजचा अर्थ काय घ्यायचा असा सवाल करत तुम्ही माझ्या पी आर म्हणून काम करत आहात की ठरवू ओबीसी नेते आणि चळवळ संपवण्याची मोहीम हाती घेतली आहे, अशी विचारणा सुषमा अंधारे यांनी केली. याला Anjali damania यांनी उत्तर दिलं आहे. दमानिया म्हणाल्या, केवळ आडनावाने तुम्ही मला संबोधता, मला तर ते पण करता येत नाही, कारण केवळ अंधार आहे. खरं तर अशी भाषा वापरायला मला आवडत नाही, पण तुम्ही जे शब्द वापरले त्यावर वाईट वाटले. मला खात्रीशीर माहिती अगदी फेब्रुवारी महिन्यातच मिळाली होती की तुम्ही अजित पवारांना त्यांच्या घरी जाऊन भेटल्या होतात आणि त्यांच्या पक्षात जाणार होतात. हे खरे आहे की नाही यावर खरं उत्तर द्यायला द्याल का? बातमी करायची असती तर तेव्हाच केली असती, पण तुम्ही कुठेही गेलात तरी मला काय फरक पडतो म्हणून बोलले नाही. तुम्ही कुठल्याही पक्षात जाणार असाल तर नक्कीच जा, तो तुमचा वैयक्तिक निर्णय आहे. तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा. तुमच्या माहितीसाठी काल एका चॅनलने बातमी ट्विट केली की ठाकरे गटातील कोण कोणीतरी अजित पवार गटात जाणार. यावर मी फक्त माझ्या वैयक्तिकच्या व्हॉट्सअप ग्रुपवर लिहिलेला एक मेसेज प्रश्न होता, तो तुम्हाला कोणीतरी पाठवला, असा खुलासा दमानिया यांनी केला होता.